भारताच्या इतिहासातील एक असे सोनेरी पान. भारताच्या इतिहासातील एक असे सोनेरी पान.
दक्ष.
आजही घुमतो नारा ज्यांचा, जय जवान जय किसान. कार्य केले महान ज्यांनी, कार्य केले महान ज्यांनी, जरी होती मूर्ती लहान. लाल बहादूर शास्त्री म्हणजे भारत देशाची शान. लाल बहादूर शास्त्री म्हणजे भारत देशाची शान. लाल बहादूर शास्त्री यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणावीसशे चार रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शारदा प्रसाद व आईचे नाव रामदुलारी देवी असे होते. श्रीवास्तव हे त्यांचे आडनाव. लाल बहादूर शास्त्री लहान असताना त्यांना नन्हे असे म्हणायचे. लाल बहादूर शास्त्री लहान असताना म्हणजे दीड वर्षाचे असताना त्यांचा वडिलांचा मृत्यू झाला. घरची परिस्थिती अतिशय हलकी होती. अशा परिस्थितीत त्यांनी शिक्षण घेतले. ते मॅट्रिकमध्ये असताना गां मॅट्रिकमध्ये असताना गांधीजींचा त्यांच्यावर असहकार्य आंदोलनात ते सहभागी झाले होते. इंग्रजांनी त्यांना पकडले व न्यायाधीश म्हणा न्यायाधीश पुढे उभे केले. न्यायाधीश म्हणाले, अरे याचे वय तर कमी दिसतंय. जन्मतारीख विचारल्यानंतर समजले की अठरा वर्षापेक्षाही वय कमी आहे, म्हणून त्यांना सोडून देण्यात आले. देशप्रेमाचे देशप्रेमाचे संस्कार त्यांच्यावर लहानपणीचा झाला होता. महात्मा गांधींना ते आपले गुरु मानत होते. त्या गुरूंकडून, शाळेतल्या गु शाळेतील शिक्षकांकडून त्यांनी देशप्रेमाचे धडे मिळवले होते. पुढे लालबहादूर शास्त्री मदन मोहन
मालवीय.
मालवीय.
मालवीय मालवीय विश्व विद्या वि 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 विश्वविद्यालयात प्र कला प्र कला शाखेत प्रवेश घेतला.
विश्वविद्यालय.
इसवी सन एकोणावीसशे पंचवीसमध्ये तत्वज्ञान व नीतिशास्त्र नीतिशास्त्र विषय घेऊन ते बी ए झाले. त्यांनी फक्त पदवी मिळवली नाही, गुणपत्रे प्रमाणपत्रे दिखाव्यासाठी घेतली नाही, तर खऱ्या अर्थाने ज्ञान ज्ञान मिळवले. अवांतरवर पुस्तके इतकी वाचली की खऱ्या अर्थाने ज्ञान विद्वान झाली. म्हणून लोक त्यांना शास्त्री म्हणू लागले. शास्त्री ही पदवी त्यांना त्यांना यामुळेच मिळाली आहे. गांधीजी महात्मा गांधीजींचा प्रत्येक आंदोलनात ते सहभागी होत होते. मिरच्या सत्या मिरच्या सत्यागृहात ते सहभागी प्रत्येक सहभागी होत होते. साबरमती दांडी पदयात्रा त्यांनी केली. गांधीजींचा त्यांच्यावर विशेष प्रभाव होता. आपल्या देशाच्या सीमेच्या रक्षणासाठी सैनिक कणखर हवे, त्याचप्रमाणे आपल्या देशाला अन्नधान्य पुरवणाऱ्या किसाला किसानालाही कणखर हवे. त्याच प्र त्याच आपण किसानाला मदत केली पाहिजे.
किसान आपल्या देशाचे धान्य अन्नधान्य उत्पन्न वाढले पाहिजे, लोकांची भूक भागवत आली पाहिजे, म्हणूनच त्यांनी जय जवान जय किसान हा नारा दिला. तो नारा आजही भारताच्या माती मातीच्या कणाकणात आणि प्रत्येक भारतीयाच्या मनामनात आहे. असे होते आपली शा असे होते आपले शास्त्रीजी, ज्यांना ज्यांना पदाचा संपत्तीचा मोह नव्हता. ते ते आपल्या कार्याशी प्रामाणिक होते. अष्टपैलू अष्टपैलू व्यक्तिमत्व, स्वातंत्र्य सेनानी, पंतप्रधान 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 प पदाची धुरा खंबीरपणे करणाऱ्या शास्त्रीजींचा मृत्यू अकरा जानेवारी एकोणावीसशे सहासष्ट ताशकंद येथे झाला.
अष्टपैलू. ताशकंद.
हा ताशकंद येथे झाला.
ताशकंद.
त्यांना त्यांच्या त्यांना त्यांच्या मरणे मरणोत्तर मरणोत्तर एकोणावीसशे सहासष्टमध्ये भारताचा स सर्वोच्च सर्वोच्च नागरी सन्मान देण्यात आला होता.
मरणोत्तर. मर हं, हं. सर्वोच्च. हं,
असे हे असे हे व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व भारतास लाभे हे आपले भाग्यच आहे.
हं,
भारताच्या प्रत्येक भारतीयासाठी तुम्ही आदराचे स्थान. एवढे बोल एवढे बोलून मी माझे भाषण संपते.
हं.
जय हिंद, जय महाराष्ट्र.